नमस्कार मंडळी, कसं तुम्ही सर्वजण? आशा करतो तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि आज आहे शनिवार, रक्षाबंधन. तर तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज मी तर नाही गेले कुठे पण, घरीच आहे मी. आणि आज माझी नणंद येणार आहे, भावाला राखी बांधण्यासाठी नणंद येणार आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांची बहीण येणार आहे. तर आता त्यांच्या येण्याची तयारी करते मी, म्हणजे त्यांच्यासाठी जेवण वगैरे बनवणार आहे मी. तर मे बी त्या राहतील आज, राहतीलच, एवढा लांब नाही येतात. तर तर मी त्यांच्यासाठी आज काय काय बनवणार आहे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला असं वाटतं की मी आज तुमच्यासोबत डिटेल व्हिडिओ नाही शेअर करू शकत, का तर मला खूप घाई आहे. आज आधीच लेट झालेलं आहे, आता ते कोणत्याही क्षणी येऊ शकतात. त्याला यायला एक तास लागतो आणि त्यांना निघून बराच वेळ झालेला आहे. <clears throat> आणि माझा स्वयंपाक राहिलेला आहे, कपडे राहिलेले आहेत. मी फक्त घर झाडून वगैरे घेतलं, मुलांना नाश्ता वगैरे दिला, पूजा केली, भांडे घासले. आता हे सगळं बाकीचे जे काम आहेत, अजून परत मुलांनी पसारा केलेला आहे, ते सगळं मी आवरते आणि तुम्हाला मी दाखवते की मी काय काय तयारी केलेली आहे. तर इथे बघा, मी तुम्हाला आता इथे बोलत होते ना, तर इथे पुरण थोडंसं जळालेलं, म्हणजे खाली लागलं बुडाला, असं ते मी करेन. आणि त्यानंतर इथे मी कुकरमध्ये भात बनवून घेतलेला आहे. कुकरमध्ये भात बनवून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे दूध पण गरम करून घेतलेलं आहे. हे आमटी बनवण्यासाठी इथे खोबरं काढून घेतलेलं आहे भाजीसाठी, इथे आमटीसाठी खोबरं. <clears throat> त्यानंतर इथे बघा खवा आणलेला आहे गुलाबजामुन बनवण्यासाठी. मग मी आणि इथे ना भजी बनवण्यासाठी मी मुगाची डाळ जी आहे ती भिजत ठेवलेली आहे. मुगाची डाळच म्हणजे मुगाच्या डाळीचीच भजी मला जास्त आवडतात आणि बेसनपेक्षा हे जरा हेल्दी असतात, म्हणजे पचायला बरे असतात. तर इथे बघा मी पुरण प दळून घेते, म्हणजे पिसून घेते. आणि त्यानंतर इथे बघा ही माझी आजची पूजा जरा घाई गडबडमध्ये केलेली आहे. चला मी झाडून वगैरे घेते, सॉरी म्हणजे थोडीशी तयारी करून घेते, मग बाकीचं मी तुम्हाला नंतर दाखवते काय काय बनवलं. तर इथे ना मी पुरण तयार करून घेते. तर आजच्या जेवणामध्ये जेवणाचा मेनू जो आहे तो आज आहे पुरणपोळी मस्तपैकी गरमागरम. त्यानंतर मी मुगाच्या डाळीची भजी बनवणार आहे, वांग्याची भाजी बनवणार आहे, गुलाबजामुन बनवले, म्हणजे आरतीच्या म्हणजे ओवाळणीच्या वेळेस राखी बांधताना गुलाबजामुन लागतील म्हणून गुलाबजामुन पण बनवलेले आहेत. आणि बघू अजून पुढे पुढे मला जसं जमेल तसं मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. का तर एकतर पूर्ण श्रावण महिना माझा उपवास आहे आणि मी सकाळी फक्त एक कप चहा पिला होता आणि त्यावरच मी सगळी कामं करत होते. त्यामुळे मला जसं होईल, जसं जसं झेपेल मी तसं तसं स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करणार आहे. का तर जास्त जर मी लोड घेतला की मग ते माझ्या तब्येतीवर त्याचा परिणाम होईल. त्यामुळे मला जसं जमतं मी तसं करणार आहे. थोडं थोडं मला होईल तसं. तर इथे मी पुरण वगैरे बनवून घेत होते. मुलं सारखे त्रास देत होते का तर त्यांना भूक लागली होती. तर मला नैवेद्य दाखवायचा होता, त्यामुळे त्यांना यातलं मी काही देऊ शकले नाही. त्यामुळे मी म्हणलं एक एक ॲपल खावा जोपर्यंत मी स्वयंपाक करते. मग त्यांच्या दोघांना पण मी ॲपल वगैरे धुवून दिले आणि घाई गडबडीमध्ये ना मला पोळ आलं आणि हे पहिली वेळेस नव्हतं, बऱ्याच वेळेस मला पोळतं. जेव्हा पण मी काम घाई गडबडीमध्ये काम करत असते ना तेव्हा मला प्रत्येक वेळेस चटके बसत असतात. गडबड मला यासाठी होती का तर एकतर सर्वांना भुका लागल्या होत्या आणि त्यानंतर माझी नणंद आल्यावर त्यांना पण म्हणजे ते बाहेरून थकून आ येतील, मग त्यांना आल्याला मी मला त्यांना जेवायला द्यायचं होतं. त्यामुळे मला सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना फास्टमध्ये करायच्या होत्या. तर इथे बघा मी गुलाबजामुन पण बनवून घेतले. मी तुम्हाला सांगितलं ना की मी आज डिटेलमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी नाही दाखवू शकत का तर तसा मला वेळच नव्हता. तर इथे बघा गुलाबजामुन मस्तपैकी मी खव्याचे बनवलेले आहेत आणि एवढे छान लागतात ना हे बस. आणि त्यानंतर माझी नणंद आली होती, ताई आली होती. मग मी त्या आरतीचं ताट जे आहे ते रेडी केलं आणि बघू शकता मस्त असं. आणि आज मला माझ्या दोन्ही भावाची खूप आठवण येत होती आणि <laughs> असं ते नाही आहेत जवळ, पण बघूया पुढे जर मी गेले तर जाईल त्यांना राखी बांधायला. तर इथे बघा माझी नणंद आहे ही. तर माझी नणंद जी आहे ती शेतकरी आहे. जेव्हा पण त्यांना वेळ भेटतो त्या येतात आमच्याकडे राखी बांधायला आणि त्यांना जर वेळ नसेल तर ते माझे मिस्टरच जातात. आता तुम्हाला तर माहितीच आहे श या दिवसामध्ये शेतामध्ये किती कामं असतात, त्यामुळे त्यांना जसं जमेल तसं त्या म्हणजे त्यांना वेळ असेल तर त्या येतात, नाही तर मग माझे मिस्टर जातात. तर यावेळेस म्हणलं की तुम्हीच या, तर त्यांना वेळ पण होता त्यामुळे त्या आल्या होत्या. आणि आता सध्याला ना नणंद आणि भावजाईचं एवढं नातं बदनाम झालेलं आहे ना, तर सगळीकडे फक्त नणंद आणि भावजाईचे निगेटिव्ह रील्स असतात. <laughs> पण आमचं तसं काही नाही, आमचं खूप चांगलं चाललेलं आहे. असं म्हणत नाही की मी मी खूप चांगली आहे. स्टार्टिंगला जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा मला या सगळ्या गोष्टी खूप चिडचिड वाटत होत्या या सगळ्या गोष्टी. पण आता मला खूप छान वाटतं जेव्हा पण माझी नणंद येते. माझी नणंद माझ्यावर खुश होऊनच जाते आणि यामध्ये मला खूप समाधान भेटतं की ती तिला जसं हवं तसं मी वागते. म्हणजे मी वागत नाही, मग मी जशी वागते ते माझ्या नंदेला आवडते. मी माझ्या नंदेच्या मनासारखं नाही वागत, पण मी जसं वागते ते माझ्या नंदेला आवडतं. यामध्ये मला खूप समाधान भेटतं की मला एकच नणंद आहे आणि ती माझ्यावर खुश असते. तिला ज जेवढी माझ्यावर अपेक्षा असते त्यापेक्षा मी जास्त करते.
आणि खरं सांगते, मी जेव्हा पण माझ्या नंदेला या सगळ्या गोष्टी करत असते, त्यांचा पाहुणचार करत असते, तेव्हा मला खूप समाधान भेटतं. तरी तर सर्वांना खूप भुका लागल्या होत्या, त्यामुळे मी एक एक साईडला ना भजी बनवत होते आणि एका साईडला ना पुरणपोळी बनवत होते. रुद्राचे पप्पा म्हणत होते की मला खूप चक्कर येते, का तर सकाळी त्यांनी जेवले, पोहे खाल्ले होते आणि आता दोन वाजले होते. त्यामुळे मला खूप घाई होती स्वयंपाक करायची आणि माझा उपवास पण होता आणि मला पण चक्कर येत होते, का तर मी पण सकाळपासून काही खाल्लं नव्हते. मग दो मला स्वयंपाक करता करता तीन वाजले होते आणि तीन वाजताच मग मी सर्वांसोबत मी पण जेवून घेतले. तर असा माझा ब्लॉग होता रक्षाबंधनचा. तर हा जो ब्लॉग आहे जरासा लेटच आलेला आहे, का तर माझी नणंद दोन तीन दिवस राहिली होती आणि मग मी यामध्ये ब्लॉग पण शूट नाही केला दुसरा आणि त्यानंतर मग मी एडिटिट सॉरी एडिटिंग पण नाही करू शकले. या सगळ्या गोष्टीमध्ये माझा वेळ गेला आणि असं मला ना योग्य नाही वाटत की घरी कोणी पाहुणे आलेले असेल आणि मी मोबाईल घेऊन सगळ्या गोष्टी शूट करणं कोणाकोणाला अनकम्फर्टेबल वाटतं आणि माझ्या नंदेला पण अनकम्फर्टेबल वाटतं जेव्हा मी व्हिडिओ व्हिडिओ वगैरे करत असते. आणि आज मला माहिती नाही माझ्या तोंडातनं सगळे उलटे उलटे शब्द काय येतात, का तर माझा उपवास आहे. <laughs> आणि तर चला, इकडे माझे मुगाच्या डाळीचे भजे झालेले आहेत, भाजी झाली, सगळा स्वयंपाक झाला होता. फक्त इथे मी गरम गरम भजी आणि एका साईडला गरम गरम पोळ्या बनवले आणि सर्वांना वाढून दिलं आणि सर्व जेवल्याच्यानंतर मी पण जेवले. आणि असा मस्त असा आमचा रक्षाबंधनचा प्लॅन जो होता, म्हणजे रक्षाबंधनचा दिवस असा एकदम छान गेला. सर्वजण छान खुश होते. मला म्हणजे सर्वजण खुश होते, मीच एकटी नव्हते, का तर मी इथेच होते ना, मी माझ्या भावाला राखी नाही बांधली याचं मला थोडंसं दुःख होतं. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.